नमस्कार मित्रांनो, आपल्या माझी मायभूमी या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. बघा मित्रांनो, आज आपल्याला कुसुम योजना या योजनेमध्ये अर्ज कसा करायचा व तो कसा भरायचा याबद्दल आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, स्किप करू नका व हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक व शेअर तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपणाला मिळत राहतील. तर चला तर मित्रांनो, आपण अर्ज कसा करायचा याबद्दल जाणून घेऊ. सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी कुसुम योजना, कुसुम सोलर योजना हे नाव टाईप करायचे आहे. त्यानंतर एंटर देऊन या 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 ठिकाणी आपल्याला महाकृषी ऊर्जा अभियान पी एम कुसुम योजना इत या पेजवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचे आहे. बघा, आपल्याला काही त्यांनी एक सूचना दिलेली आहे. या सूचना याच्या यामध्ये आपल्याला मा महाकृषी ऊर्जा अभियान प्रधानमंत्री कुसुम योजना सूचना यामध्ये सांगितलेले आहे. अटल सौर कृषी पंप योजना एक व दोन आणि मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजनेमध्ये लाभ घेतलेले शेतकरी महाकृषी ऊर्जा अभियान पी एम कुसुम घटक व योजनेसाठी पात्र नाहीत. त्यामुळे त्यांनी महाकृषी ऊर्जा अभियान पी एम कुसुम घटक ब योजनेच्या पोर्टलवर ऑनलाईन अर्ज भरू नये. तरीसुद्धा अर्ज भरल्यास त्यांचा अर्ज रद्द करण्यात येईल. महाकृषी ऊर्जा अभियान पी एम कुसुम घटक ब योजनेअंतर्गत एका लाभार्थी शेतकऱ्यांनी एका सौर कृषी पंपाकरिता अर्ज सादर करावा. यापेक्षा जास्त अर्ज सादर केल्यास इतर अर्ज रद्द करण्यात येईल. तसेच असे निदर्शनास आले की उपरोक्त योजनेअंतर्गत सौर कृषी पंपाचा लाभ घेतलेले शेतकरी सौर कृषी पंप काढून ठेवतात व लाभ घेतला नसल्याचे भासवून दुसरा सौर कृषी पंप महाकृषी ऊर्जा अभियान पी एम कुसुम घटक ब योजनेअंतर्गत स्थापित करून घेतात. अशी बाब निदर्शनास आल्यास त्या त्यांच्याकडील सौर कृषी पंप काढून घेण्यात येईल व त्यांनी भरलेली लाभार्थी हिस्सा रक्कम जप्त करण्यात येईल व अशा शेतकऱ्यांच्या विरुद्ध एफ आय आर करण्यात येईल, असे या सूचनेमध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी application for new off ग grid solar pump or replacement of existing diesel pump with solar pump या ठिकाणी डिझेल पंप पण आहे आणि त्यानंतर सोलर पंप पण आपल्याला या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे. तर इथं आपल्याला एक्झिस्टिंग डिझेल पंप या ठिकाणी आपल्याकडे जर डिझेल पंप असेल तर होय म्हणायचं आणि नसेल तर नाही म्हणायचं. तर होय म्हटल्यानंतर आपल्याला source of power existing pump या ठिकाणी क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे डिझेल या याच्यावर क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक हमीपत्र येईल. या हमीपत्रावर आपल्याला होय म्हणायचं आहे आणि सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर एक्झिस्टिंग पंप टाईप या ठिकाणी आपल्याला ए सी या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. एक्झिस्टिंग पंप सब टाईप या ठिकाणी सरफेस जमिनीवरील या ठिकाणी क्लिक करायचं आहे. Existing pump capacity in H P, किती एच पीचा आपला हा पंप आहे, तिन्ही तीन पाच साडेसात. आपण या ठिकाणी पाच एच पी या क्लिक केलं. त्यानंतर एनर्जी एफिशियंट पंप होय किंवा नाही, आपण होय केलं. Annual diesel requirement of litres म्हणजे वर्षाला आपल्याला डिझेलची किती किती लिटर लागते, तर या ठिकाणी आपण एक तीनशे लिटर वर्षाचा आपण हिशोब धरला. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी आधार कार्ड नंबर टाकायचा आहे. त्यानंतर इथं या ठिकाणी आपल्याला जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, त्यानंतर आपले गाव निवडायचं आहे. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर, कॅटेगरी आणि ईमेल I D.